एकाच झटक्यात कित्येक परीक्षा सहज पास होताना पाहिले आहे. स्तुती किंवा कौतुक एक टॉनिक सारखे असते. बेटा, यावेळेस तुला शंभरपैकी चाळीस गुण आहे, पुढल्या वेळेस तू आणखी थोडी मेहनत कर, तुला सत्तर गुण सहज मिळतील. हे शब्द मुलांना प्रोत्साहित करतात. या उलट आपण जर त्याला म्हटले की तू खरंच चांगला अभ्यास करू शकत नाही, हे शब्द त्याला डिमोटिव्ह करतील. केवळ शिक्षकांनीच नाही तर कुटुंबात आई वडिलांनी मुलांनी एखादे काम केले तर त्याचे कौतुक करायला पाहिजे. बहीण भावंडात तुलनात्मक शब्द टाळायला पाहिजे. ताई बघ किती अभ्यास करते, तू तर मित्रांसोबतच गप्पा मारतो, असे वाक्य नेहमी टाळावे. अवाजवी स्तुती किंवा कौतुक नको, पण माफक प्रमाणात त्याचा परिणाम चांगला मिळतो. मला असे वाटते, नातं कोणतंही असो, दोन मित्रांचं, मैत्रिणींचं, नवरा आणि बायको, सासू सुनेचं, नणंद भावजाईचं असो, विशेषतः समाजात जर एक नजर टाकली तर आपल्याला लक्षात येते की सासू सुनेचं नातं फार बदनाम का आहे. लग्न होऊन सासरी आलेल्या मुलींनी एखादा पदार्थ केला, घराची स्वच्छता केली, बागेची नीट काळजी घेतली तर आवर्जून कौतुकाचे दोन शब्द तिच्या पदरात टाकायला हवे. सुनबाई, तू केलेला पदार्थ खूपच छान झालाय, आज खोल्या अगदी चमकत आहे. तिला खूप छान वाटेल. सारखं हे केलं नाही ते केलं नाही यापेक्षा जे काम केलं त्याचे कौतुक करा. दोषांपेक्षा नेहमी गुणच शोधावे. मला एक गोष्ट खटकते, एखादी व्यक्ती जिवंत असताना खरंच चांगले काम करत असते, पण त्याविषयी क्वचितच चांगले बोलले जाते. या उलट आरोपांचा भडीमार होतो आणि मात्र मेल्यानंतर वर्तमानपत्रात रकानेचे रकाने भरून स्तुती केली जाते, ज्याचा काहीही उपयोग नसतो. गंमत म्हणजे आमच्या बायकांना त्यांचे कौतुक किंवा स्तुती ऐकायला फार आवडते. मुठभर मांस त्यांच्या अंगावर चढते. एकूणच काय तर मनुष्य स्तुतीप्रिय आहे. पण यासाठी एक पथ्य पाळायला हवे. एखाद्याची तोंडावर विनाकारण स्तुती करायची आणि त्या व्यक्तीची पाठ वळली की लागलीच निंदा करायची, हे संपूर्णपणे अयोग्य आहे. हीन मनोवृत्तीचे ते लक्षण आहे. एखाद्याचं गाणं तुम्हाला खटकलं असेल तर तुझी गाण्याची निवड छान आहे, तू गायला पण छान, पण पुढल्या वेळेस जास्त रियाज कर असे सांगितले तर त्या व्यक्तीला वाईटही वाटणार नाही आणि त्याच्यात काय उणीव आहे ती पण सांगितले जाईल. किशोरवयीन टीनेज विद्यार्थ्यांची त्यांच्या तोंडावर खूप स्तुती किंवा कौतुक करू नये. याचे कारण असे की त्यांचे हे वय म्हणजे स्वतःची ओळख निर्माण करण्याचा काळ सुरू झालेला असतो.
खूप स्तुती कौतुक ऐकून मला ही गोष्ट चांगली जमते असा अति आत्मविश्वास निर्माण होऊन प्रगती खुंटली जाऊ शकते. स्तुती किंवा कौतुक करायचं असेल तर ते मनापासून करावे, जिथे खोटेपणाचा भाव नसावा आणि स्वार्थीपणाचा आव नसावा. सामाजिक संवादाचा एक प्रकार म्हणून स्तुती ही ओळख, आश्वासन किंवा प्रशंसा व्यक्त करते. प्रशंसा तोंडी तसेच देहबोलीद्वारे सुद्धा व्यक्त केली जाते आणि कुणालाही चांगलं म्हणण्यासाठी, त्याचं स्तुती करण्यासाठी मनाचा मोठेपणा हा फार आवश्यक असतो. स्तुती करण्याचे उदाहरण त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल, कलाकुसरसाठी आणि त्याच्या कामगिरीची प्रशंसा करावी. स्तुती ही प्रेरक असते.
श्रोते हो, आत्ताच आपण.